श्री स्वामी समर्थ मित्रांनो, येत्या आठ एप्रिल दोन हजार चोवीसला सोमवती अमावस्या आहे. ही सोमवारी अमावस्या आल्यामुळे हिला सोमवती अमावस्या देखील म्हणतात. ही खूप महत्त्वाची अमावस्या आहे, कारण ही महादेवांची म्हणजे अमावस्या म्हणजे महादेवाची या दिवशी पूजा करतात. तुम्हाला माहितीच असेल की महादेवाजवळ देवही असतात, भूतही असतात आणि पितृही असतात. त्यामुळे या दिवशी खूप लोक पितृतर्पण देखील करतात, कारण पितृतर्पण केल्यामुळे पितृदोषातून मुक्ती मिळते. त्याचबरोबर त्याचबरोबर तुम्ही एक उपाय देखील करू शकता. या दिवशी तुम्ही हा उपाय केल्यामुळे तुमची आर्थिक समस्येतून नक्कीच सुटका होऊ शकते. यासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू असतात, त्यामुळे आपल्या पितृंचा जो काही दोष असेल तर आपल्या भगवान विष्णूंना जाऊन त्या पिंपळाच्या झाडाच्या तिथे जाऊन दक्षिणेकडे तोंड करून भगवान विष्णूंना प्रार्थना करायची. संध्याकाळी प्रदोष काळाच्या वेळी जाऊन हा उपाय करायचा आहे. दक्षिणेला तोंड करून भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की हे महाविष्णू देवा, जे काही माझे पितृदोष असतील ते पितृदोष निघून जाऊ दे, माझ्या पितृंना शांतता लाभू दे, जे काही त्यांच्या आत्म्या वगैरे काही अतृप्त वगैरे असतील, काही जर कारणामुळे त्यांना शांतता भेटली नसेल ती शांतता भेटू देत. आणि त्याचबरोबर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला पाणी देखील घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवाही लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला आता जो मी उपाय सांगणार आहे, एक वाटीमध्ये पाणी, दूध, काळे तीळ, हळद टाकून तुम्हाला पिंपळाच्या झाडाला वाहायचं आहे. हे पाणी तुम्ही सकाळी वाहायचं आहे आणि बाकीचा जो विष्णूंना जी प्रार्थना करायची ती संध्याकाळी करायची प्रदोष काळाच्या वेळेस, कारण प्रदोष काळाच्या वेळेस आपले सगळे पितृ हे पिंपळाच्या झाडाखाली भगवान विष्णूंच्या दर्शनासाठी आलेले असतात अमावस्येला. त्यामुळे आणि झाडाला फेऱ्या देखील अकरा सात मारायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.